पीस.
माझा आहे.
ए बघा पनीर आईला कसं-
अरे बाहेर काढ की आता, काढ बाहेर.
वडापाव खाल्ली ती दिवसभर जेवलो ना.
तुझा बाई, बाबा एवढा विश्वास ठेवू नको.
हाय गाईस, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. कारण आज आपण करणार आहे पनीरची पार्टी. आम्ही गावात गेलतो, त्यामुळे काय आम्हाला ही झालं नाही हो. पातेली बितेली घेऊन गेली चूल करायला ती सगळी पाक. मग आपण जायचं आता डायरेक्ट खाली. काय आलं काय हम्म. सकाळ शूट झा करायचं झालं नाही आपल्याला. त्यांनी गेलीत खाली पनीरची पार्टी करायला. आज स्पेशल आपला पनीर पार्टी करायची रात्रीचं. चला जाऊया. अरे बाबा, ही इथं कोण आलं? ही पोरग केकार इथे येऊन थांबले बघा. चला चला लवकर जायला. पोरं आली बघा बोलवायला लगेच. तुम्ही पाक पोरं यायला लागली.
पातील नाही कुठे खाली चालला.
अं, काय झालं?
पातीलच नाही.
अहो, मग कशाच नियोजन लावले मगाच्यानं?
मित्रांनो, मागा जाऊन खाली बसली तर अजून पातेलच नाही बाबाला.
झाली तुम्ही पातीलच नाही. मला आम्हाला वाटलं पार्टी झाली जुळणी. काय करायचं बघा, तिथं मरकूर लावल्या बघा.
वडे नियोजन लावलंय मित्रांनो.
सप्लाय मरकूर लावले. जाम नियोजन करायचं आपल्याला. सगळं नियोजन कसं करायचं आहे?
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
पातेल घेऊन कसं टॉप मध्ये नियोजन. पातेल्यात घेतली पाणी सप्लाय. आता जायचं आपण खाली. खाली गच्च मध्ये आता पातेल तर मिळाले. पातेली ताटली घेऊन या म्हणलेली, म्हणून गच्च मध्ये पातेली ताटली सपला नाही शे कसं.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
कसं म्हणतोय?
ओरिजिनल डवारा वडगी.
बघा कांदा बिंदा.
तर ठेव.
ए, मम्मा लागेल
त्यात वर-
मग हीच पातेली घे की.
अरे ते बारकाय रे.
नाही नाही, हाय तेवढंच आहे, बरोबर आहे.
ए, आजा, आजा, बट्टे की इकडं.
हे बघ काय बघा, चिक्कल करायला लागला आणि या पातीला लावायचं सापला ये. पातीला लावून घ्यायला लागते हो पहिला, नाही तर परत काळ झाल्यावर कोण घासत बसायचं वाणी. हे बघा कसं लावते, वांग वांग करते बघा, वांग वांग करते हा. बघा पाटील टॉप मध्ये सगळं बघा, चुलकीला एवढी. चला जाऊया, जा नानाचा वाळलं वाळलं जाळून जरा घ्यायला इकडं ठेवलेलं आहे. आम्ही दुपारी काढलेला आहे बघा. बघा इथं वाळलं जाळण आम्ही साठवून ठेवलेलं आहे, ती सगळं घेऊन जायचं आहे. पेटवाय नियोजन चालू आहे. कांदा चिरवाय.
गोट्यात होती रे कांदे, गोट्यात ठेवली.
इथं बसवलं आता मलाच कांदा चिरायला. बघा असं एवढा कांदा चिरायचा होता. आ, कांदा चिरला बघा एवढा बक्कळ कांदा. पनीर मध्ये बक्कळ कांदा घालायला लागतो, त्यामुळे कांदा आपण एवढा चिरून ठेवला बघा.
ए, ठेव.
आपला शी आणलं पनीर बिनीर मसाला बिसाला आणलं सगळं.
अरे आणखी लागा.
टोमॅटो काढायला आलोय बाहेर. मसाला बिसाला आणला बघा गच्च पैकी सगळं आणलं, तेल बिल, टोमॅटो एक किलो.
पार्टी करा, दिवसभर पार्टी करा.
बघा इथे याला पळी द्यायला लागलोय मी. ही पळी द्यायला आणि मिक्सर आणि न्यायचा आहे. जातो घेऊन जा. मिक्सर इथे ठेवला, मिक्सर घेऊन चाललोय मी आता खाली. मिक्सर घेऊन चाललोय बघा आता मी खाली. पार्टी करायची हो, जाम पनीर ग्रेव्ही करायची सगळी. पनीर ग्रेव्ही करायला लागते हो. ग्रेव्ही करण्यासाठी मेन लागते मिक्सर. ते मिक्सर नेल्याशिवाय आपल्याला चालत नसते. चला मिक्सर घेऊन जाऊया फास्ट. काय
जायच्या आधीच आणायला सांगितलं फडकं. लवायचा जाळा माझा म्हणताना लागला धुरा धुराच काढायला. आणि टमॅटो चिरा म्हणताना यांनी बघा ह्यो लागला कडेला बसून टमॅटो हाणायला.
नमस्कार
हे धर, हे धर.
काय करणं कांदा वाटाई प्रक्रिया चालू आहे तेलात.
ए फडक्यान धरती.
हो पळतय की पळतय काय नाही राहतय.
नाही आणि राहिलं त्याला.
कांदा वाटलाय मस्त पैकी.
पातील सांडलं इटा बघा खालच्या आहे का?
टोमॅटो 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 वड वड की टोमॅटो.
त्यात ते ताट घे किती.
तू तोंड बंद कर, टोमॅटो वर तू.
ए आण लवकर होत्यात.
इथल्या धर आवळ धर.
कुठं लागली पोळायला.
काय हो टोमॅटो तर आम्हाला आळ्या खावायला लागल्या आता काय करू?
टाक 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 ती.
जिरं बारीक करून घेऊन आले उघड रे जरा.
लय नाही.
हे बघा पिशवी घालून बसला इथंच मधीच.
अं, हे घे ती प्लेट घे पुसून.
बसली बघा इथं निवांत पळी टाकून.
असा कांदा एक दहा पंधरा मिनिट तर भाजल्याशिवाय पनीर नीट होत नसते. त्यामुळं बघा ही असं भाजल्यावर काढायचं प्लेटमध्ये.
पाटील मी सोय कुठं किलबिलची खालती की असं.
वत वत पाणी वत पहिला पाणी वतायला आता आपण आता आणाय चाललोय आम्ही जेवण आणाय चाललोय वरनं.
दही आणू काय? सांगितलं तुला.
हे दही आणा असलं तर सगळं पाक नियोजन लावाय. लिंबू कोथिंबीर बिथीर लावलंय मस्त सगळं आणलंय.
चपाती आणि भात बघा मी हे फडक्यात बांधून घेऊन चाललो आता. चपाती घेतली तीन चार असा.
बांधा याला. जेवण बांधून घेऊन चाललोय बघा आता खाली. सगळी पोचली ती. आता ती मिक्सरला बारीक करायचं आहे जरा, थोडंच काम राहिले आणि आपण परत जेवायचं आहे डायरेक्ट पनीर आणि कोथिंबीर आणि कांदा इथं मिक्स करायचा आपल्याला. आता चाललोय बघा आम्ही बारीक करायला. हे बघा हर काय गेट लावून ठेवलंय सा. हे बघा मिक्सिंग करायला चालू केलंय आम्ही.
मित्रांनो बघा, आत्ताच नुसतं ग्रेव्ही करून घेऊन आला ह्यो. हे बघा ताटात
एवढीच काय घाला म्हणजे बारा.
पुन्हा एकदा जाळ लावायचा प्रयत्न चालू आहे इथं, कारण आत्ता इजलंय ना, आता जरा ती ग्रेव्ही करून आणली ना एवढी ती ग्रेव्ही आणल्या, त्यामुळे आता आणि का फोडणी मारायची तयारी चालू करायची आपल्याला.
गाड्या दोन फेऱ्या गेल्या जवळ. आर्थिंगच्या तीन असतात माहितीये का?
लय वेळ झाला, लवकरात लवकर आपल्याला खाऊन घराकडे जायचं आहे.
त्यांनी ओढले पुन्हा.
मग
कुठलं ताट?
अहो त्याच मिस आहे की कांदा आहे त्यात. थांब की ही टाक्या हे त्या टाक्यात
ते कांदा पाहिजे.
टाका खाली सगळं.
खाली गेले असं.
त्या लसूण पेस्ट गाणी झाली.
काय झालं, पादलं लागा त्याला.
घाल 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 उडते बघ आता. ए पडशील मागाच्या गत. बस बस.
काढू का डवळून काय म्हणल्याला?
त्यात काढून दुसरं सगळं बाकी सगळं काढ, मसाला काढ सगळं.
शिवायचं.
अरे बाहेर काढ की आता, काढ बाहेर.
फक्त दोन वडापाव खाल्ली ती, दिवसभर जेवलो ना.
अरे मला वाटलं उलटा धरलाय मी. नाही की
हे बघा भगवत टाका लागला आता.
आणलं या.
धर असं जरा.
आता
अच्छा तू कॅमेरा घे, कॅमेरा.
कॅमेरा घ्यायचा आहे रे, थांबा
हे आहे का?
ए जेवायचं ताट आहे.
जरा, पैसे होते जरा, कॅमेरा पण घ्यायचा आणि ऍक्शन पण.
एक दोन मिनिटं, एक पनीर
ते अण्णा
आता आणल्या
सुका पाक
घातला आता.
पाणी पेत नव्हता,
आलं लसूण पेस्ट टाकले बघा.
दूधच, पाणी पितच नव्हतं, दूधच.
ए अण्णा घातला आपला.
दूधच
खायला आपल्याला
बसून माप काढायला.
सगळी रेसिपी फेक पनीर आणि हे म्हणायला लागलाय.
मग आता
अच्छा एवढं जिरं आता कालवणात घाल तुझ्या.
एक पनीर ना काय दुष्परिणाम?
बर चला, हे बघा जिरं टाकले आता मस्तपैकी.
आजा.
हे बघा गरम मसाला टाकायला लागला आता.
होय
हे बघा आता किचन किंग मसाला आणलाय.
किचन बोलतीये.
सगळं टॉप मध्ये घालून करायचं असतो पनीर. तुम्ही का घातले का असलं काय? नुसतं टमॅटो कांदा घालून मोकळवताय.
नाही हो, आम्ही भिकारी.
पनीर हे जे टमॅटोची ग्रेव्ही ओतल्या वा,
अंबानीच्या घरापुढे भीक मागायला बसत
टॉप मध्ये नियोजन असते हो सगळं.
अंबाने.
पनीरची ग्रेव्ही ए हे जी टमॅटोची
माणसाला अंबानी आमच्याकडे जेवाय. फुल फोकशन दाखवा जात नाही.
पनीर पीस कटिंग चालू आहे बघा. ही लागली दोघं.
कटिंग शिवाजी तिकडे फोकस दाखवाय. शेवटी तुझं बघायला तू खातीस का नाही?
उठ उठ,
काय काय बघा ना,
खाल्लं तर विचार आहे नुसतं बघा.
अरे उठ म्हणल्या कळतं का?
तुझं बस बाबा एवढा विश्वास ठेवू नको.
<laughs>
माग आई दिलाय दत्तू द्या ह्याच्यावर.
पनीर पीस कट करा लागला ह्यो, कट कट कराय नाव मग आणि निम्म निम्म खायचं चाललंय यांचं.
हा खातंय अर्ध निम्म बघा मित्रांनो. माग याय बघ पडची.
हे बघा
आ, काय आले लाल भडक झणझणीत. आ डावलुकेच बघा पनीरचा मसाला आणलाय मोठा पॅकिंग.
पाणी कुठं आहे रे?
पनीर मसाला होता चालू आहे मोठं पॅकेट याचं.
चुलीत घालू नको, साईडला टाकते.
खाली
आता भगवतीचे अनेक पुढे वाटायलेत.
वाटते.
काय फरक? काहीच फरक बटर मध्ये काय बटर मध्ये काहीच फरक नसते.
हे बघा बटर आणले बघा, डुप्लिकेट सगळं. हे बघा बटर टाकलेलं आहे मस्त पैकी बटर.
होय मुंगळा बघ की मुगाच्याच का
हा काय म्हणतात बटर, पनीर मध्ये बटर.
खाल्लं नाही.
बटर.
बसलाय यो आचारी.
हे ब्लॅक सॉल्ट
ब्लॅक सॉल्ट मीठ टाकायचा आपण याच्यात.
ब्लॅक सॉफ्ट सॉफ्ट मांडला आईला आईला काय घोरपड्या.
अरे एवढं फास्ट काय म्हणायला पाहिजे की नाही पहिला.
ब्लॅक सॉल्ट म्हणायचं रे, मिठाला सॉल्ट म्हणते ही तर माहिती आहे का नाही?
हे बघा कांद्यात आपण पाणी ओतून स्वच्छ धुवून घेऊन त्यात परत दही मिक्स करायचं आणि पनीर सगळं करायला लागला ह्यो बसून इथं.
ए आजा
सोन्यानं हात धुतला मग काय
हे बघा राहिलेली सगळी ग्रेव्ही वतायची चालू आहे.
मीठ होय,
हा
होय देऊ काय
दररोजच्या जेवणात का काळं मीठ वापरतोस काय?
होय, सैंधव आणि सैंधव असते दररोज ह्याच्यात.
दररोज वापरा जाऊ नकोस तू साहेब.
दररोज वापरायला
वेगवेगळं मीटर सगळ्या ह्याच्यात वापरतोय काय?
सैंधव म्हणजे ते ह्याचं एक असतं या तांबा दगडा बसणं.
शंभर रुपये किलो.
हा ते ते
तीच का आमच्यात कोण खायना तसलं.
दगडात पण
ते हे म- मीठ लय गार आहे, पांढऱ्या मीठ आहे ना, लय घातक आहे, चांगलं नाही ते.
तसलं कसं काय ते?
आता खातोय ती दहा रुपये किलो.
चालेल
कुठं काय जास्त नाही,
जिरं
कडक मारतय जरा.
हा करक मारत नाही.
कोथमीर चिरून विषय संपलेला आहे
मग
लागलाय का सौर्या तिथल्या?
कोथमिरीचा.
मग बल तेवढे हळूच थोड्या वेळाने लावायचं.
कागद होता म्हण
हे बघा कसा आहे कट.
हॅलो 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 हॅलो
ए धर धर राखी दे.
लागलं नाही ना खाली?
हे बघा कसा आहे पनीरची पीस बीस टाकायचं चालू
पहिलं पाणी वाटत
नाही, हे हे झाल्यानंतर
केलेला आहे. टॉप मध्ये घटमुट पण असतो. कसा आहे पीस.
दाताट कोणाचा आहे?
माझा आहे.
लय कदा कदा.
हे बघा पनीर आईला कसं दिसायला आले रे.
कलर
चव हो.
अजय प्रेम व्यवस्थित घे की वर घे की जरा. हा
गाणं घेते फ्रेंड.
पाणी पाणी घेऊन आलो वरद माहिती.
कट मध्ये पनीर झाले बघा आपलं.
रडू नको.
कसं आहे काढ जरा एक पळीवर. अरे कॅमेरा.
अरे पीस काढ.
आजा
नाही होय ते.
हे बघा थोडं जरा घट्ट झाले त्यामुळे पाणी होतं चालू आहे.
हॅलो जरा बघ, हॅलो हॅलो.
बस सगळं पाणी.
हम्म.
एवढे सगळे होते बघा आपल्या संघ.
ए सौर्या कचरा सगळा करा गोळा उगाच तिथं.
हे बघा कसं नियोजन, घट्टमुट्ट पनीर म्हणते त्याला.
कोथमीर आण इकडं आण.
पार्टी अशीच करायला लागते
कोथमीर कुठं आहे?
डोळं गेलं आमचं डोळं.
हो. डोळे गेलं म्हणते बघा येतो.
आजी त्यात म्हण नसतील आमची तर बघा.
काय आलं?
हम्म, आता झाकून ठेव.
कोथिंबीर टाकल्या मस्त पैकी याच्यावर,
झाक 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 आता.
झाकून ठेवा रे.
ए शिवजित राणा कुठे गेले? हा, हे करा लाईट जा तेवढा काय
याला मीठ याला वताय सांगितलं, याला दही तर कुठलं वत वता झालं. वत की नीट दही बी घालून मस्त पैकी नियोजन असते. वाईस ठेव वाईस ठेव.
त्यांची नावं रिमांडला ती.
ती बघून घ्या शेवटचं. आता डायरेक्ट आपल्या पोटात जाणार आहे.
होय?
पोलीस तर सारखे तिकडे खाली गेले.
अहो वापाच मारा लागले हो.
सकाळी अनेक दिसते बघा.
हो का इथं बसणार आहे बघा आम्ही.
त्यानंतर महिनाभर
बसाय सेटिंग असं केलं इथं, सगळीजण नियोजन लावलं. इथं मरकू लावले बघा नवीन सपला विषय.
ए इकडे तिकडे जा.
इथं बसायचं आहे सगळे, जाम जेवायचं आहे.
ए इथल्या.
जा तिकडे जावा लवकर.
पनीर खायचं म्हणून एवढी उत्सुकता बरी नाही.
आ.
हो इथं इथं हो की पायात आहे तुझ्या.
चल चल आकाश, इथं मी काय तू तर नीट ये. हे बघा मेका लावल्यात रस्त्यात, पातील घेऊन येताना पडल्यावर काय करायचं? आकाश हळू हळू हळू, मेन चीज या लागल्या हो, नाहीतर कशाच काय आले.
ठेव इथं मध्ये. अजय इथे येणारच ना?
यात्रा इकडे सर, तू जा इकडे, इकडे सर.
इथं बस.
इथं बस आहे.
सगळेजण नियोजन गच्च लावा लागतं.
ए, मी इथं बसणार आहे का? बस.
ए यात्रा जा तिकडे लवकर.
ए, नाही नाही, मी
आत्या.
भाऊ
आवाज करायचा नाही.
मी इथं बसतोय.
असं घट्टमुट पनीर लागते बघा दावायला. हा कसं केलंय पनीर मला पण वाट. हे बघा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे आकाश.
तिकडे तिघांना तिन्ही बघू इथं असलं
हे बघा पनीर घट्टमुट कसं आलंय.
टॉपच. बघ,
या मग.
पाहिजे तसं.
विषय कशी काय लागली सगळी पाक इकडं. कसा आहे पीस? बघा, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, मस्त पैकी फुगून बसलेले आहे, ताटबीट धुतली बघा, सगळं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आवडला असेल नक्की लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye.